चाळीसगावातील चाळीसगाव धुळे बायपास रस्त्यावर एका लग्न समारंभासाठी आलेल्या शिंदखेड्याच्या वृद्ध महिलेच्या गळ्यातून सोनपोत चोरून नेल्याची धक्कादायक घटना दिवसा ढवळ्या घडली आहे. महिलेच्या सतर्कतेमुळे अर्धी सोनपोत महिलेला वाचवण्यात यश आले आहे. दरम्यान घडलेल्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून घटनेची माहिती मिळताच चाळीसगाव पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत पंचनामा सुरू करत आरोपींचा तपास सुरू केला आहे. मंगला शेवाळे या शिंदखेड्याच्या महिला आपल्या एका महिला साथीदारासोबत चाळीसगावातील बायपास रस्त्यावर असणाऱ्या एका लग्न समारंभासाठी आल्या होत्या. दरम्यान लग्नाचा कार्यक्रम उरकून शिंदखेड्याकडे परतण्यासाठी रस्त्यावर उभ्या असताना मोटरसायकलवर मागून आलेल्या दोघांनी शेवाळे यांच्या गळ्यातील सोनपोत ओढून नेल्याने खळबळ उडाली आहे. दिवसा ढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
मंगला सोनबे शेवाडे, तालुका सिंदखेडा. लग्नाला आलो होतो.
काय झालंय ते?
इथं मा मोटरसायकलवाल्याने माझं मंगळसूत्र ओढलं, तोडूनच नेलं.
तोडून नेलं. केव्हाची गोष्ट आहे?
चार वाजून पंधरा मिनिटाची.
कुठून कुठे पळाले ते?
इकडून धुळे रोडलाच पळाले इकडे.
मग तुम्ही मदतसाठी फोन केला कोणाला, पोलिसांना
पोलिसांना केलेलं आहे.
केलाय का मग?
हा, तुम्ही केला.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Chalisgaon.
मुंबई आग्रा महामार्गावरील नगावबारी परिसरात असणाऱ्या समता सिरॅमिक या स्टाईलच्या दुकानाला सकाळच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली. आगीची माहिती मिळताच मनपाच्या अग्निशामक दलाने तात्काळ घटनास्थळी पोहोचत शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी वित्तहानी मात्र मोठ्या प्रमाणात झाली आहे. नेमकी आग कशामुळे लागली हे मात्र स्पष्ट होऊ शकले नाही. शहरात दोन दिवसात दोन आगीच्या घटना घडल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. सकाळच्या सुमारास अचानक समता सिरॅमिकला आग लागल्याची घटना घडली. घटनेची माहिती अग्निशामक दलाला देण्यात आली. अग्निशामक दलाने क्षणाचाही विलंब न करता तात्काळ घटनास्थळी पोहोचत आग विझवल्याने मोठा अनर्थ टळला आहे. घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
आज सकाळी सात सात सव्वा सातच्या दरम्यान मला फोन आलं की दुकानावर आग लागलेली आहे असं. तर आलो तर बरीचशी जास्त आग लागलेली होती. अं, तोपर्यंत साडेसात पावणे आठपर्यंत मग अं, अग्निशामकच्या गाड्या आल्या. तरी लवकरच आल्या. कॉल केल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटात सगळ्या गाड्या इथं आल्या. ते मध्ये जेव्हा आम्ही बघितलं, जेव्हा शटर उघडलं तर आग भरपूर जास्त लागून गेलेली होती तोपर्यंत. तर आमच्या अं, विचाराच्या हिशोबाने ते शॉर्ट सर्किटमुळेच आग लागलेली आहे. सर्किटमुळेच अं, माझ्या हिशोबाने आग लागलेली असणार. आणि बरंचसं आमचं सगळे टाईल्स, मार्बल, सॅनिटरी वेअर जे बी सगळं सामान होतं सगळं संपलेलं आहे. सगळं आता सं संपून गेलेलं आहे, त्याच्यात काहीच राहिलेलं नाही आहे. जवळजवळ दहा ते पंधरा लाखाचं नुकसान झालेलं असणार. आपलं दुकानाचं नाव समता सिरॅमिक आहे, नगावबारी, मुंबई आग्रा हायवे.
यावेळी घटनास्थळी मनपाचे अग्निशमन अधिकारी दुष्यंत महाजन, अमोल पाटील, राजन महाले, सचिन करंकाळ, सोनू मुर्तडक, निलेश सोनवणे, किरण साळवी आदी उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. मंगळवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा बसला. यात पपई व लिंबूच्या बागा जमिनीवर आडवे पडल्याने शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाल्याचा अंदाज अंदाज वर्तवण्यात येत आहे. नुकसानीचा पंचनामा करून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. भडगाव तालुक्यातील शेतकरी चुनीलाल वाला पाटील यांनी चार एकर क्षेत्रात चार हजार पपईची झाडे लावली होती. आता उत्पन्नाला सुरुवात होणार होती, परंतु मंगळवारी दुपारी तीन वाजता वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्याने आठशे ते हजार झाडे जमिनीवर पडली व तयार असलेल्या फळांना गाराचा मार बसल्याने फळ सडण्यास सुरुवात झाली. त्यामुळे शेतकऱ्याला वीस ते पंचवीस लाखांचे येणारे उत्पन्न वाया गेले आहे. या वादळी वाऱ्यासह गारपिटीत करतार सिंग परदेशी यांच्या लिंबू बागाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांचे काढणीला आलेला मक्का, ज्वारी, बाजरी ओल्या झाल्या आहेत. अनेक शेतकऱ्यांचे उभे असलेला मक्का, बाजरी, ज्वारी पीक आडवी पडले आहे. दुपारी व संध्याकाळी आलेल्या मुसळधार पावसात गुरांचा चारा देखील ओला झाला. या पावसामुळे चारा सडणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान होण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिल्यानंतर संपूर्ण देशभरातून भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन केले जात आहे. धुळे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार तथा माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी देखील भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन केले आहे. सर्जिकल स्ट्राईकप्रमाणेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय सैन्य दलाला पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी स्वातंत्र्य दिले होते. ऑपरेशन सिंदूर ही मोहीम अद्यापही थांबली नसून पुढील काही दिवसात पाकिस्तानला अजून धडा शिकवला जाईल. तसेच येणाऱ्या काही दिवसात इतर दहशतवादी अड्ड्यांवर देखील हल्ले केले जातील, असा दावा डॉक्टर सुभाष भामरे यांनी केला आहे.
आपल्या सगळ्यांचं अभिनंदन, धुळेकर जनतेचं अभिनंदन. कारण बावीस एप्रिलला जो भ्याड हल्ला पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी केलेला होता, पाकिस्तान प्रशिक्षित अतिरेक्यांनी केलेला होता, त्या हल्ल्यात सत्तावीस निरपराध ज्यांच्याकडे हत्यारे नव्हते, काही नव्हते, ते होते पर्यटक, त्यांचा बेछूट गोळीबार करत धर्म विचारून, जात विचारून त्यांना ठार करण्यात आलं. याच्या मागे फार मोठं षडयंत्र होतं, कारण तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर आणि अनेक गोष्टीचा निर्णय घेतल्यानंतर काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे कामं होत होते आणि पर्यटन अगदी जोरात झालेलं होतं. यावेळेस पर्यटन जवळजवळ दोन कोटीपेक्षा जास्त पर्यटक काश्मीरला भेट द्यायला आलेले होते आणि काश्मीरचे इकॉनॉमी ही पर्यटनावर आहे आणि त्याच्यामुळे परिस्थिती बदलत चालली होती. काश्मीरी लोकांचा सरकारवरचा विश्वास वाढत चालला होता आणि काश्मीरी लोक मोठ्या अभिमानाने म्हणायला लागले होते, आम्ही हिंदुस्थानी आहोत, आम्ही भारतातच राहणार. आणि हेच पाकिस्तानला नको होतं आणि म्हणून हा भ्याड हल्ला करून आणला. त्याच्या मागे काश्मीरला भारतापासनं तोडण्याचा एक हेतू होता आणि दुसरं भारतात अंतर्गत कलह निर्माण करण्यासाठी मुद्दाम धर्म कोणता, जात कोणता विचारत त्यांना मृत्युमुखी पाडलं. आणि मग मोठा आक्रोश झाला सगळीकडे, पूर्ण भारतात आक्रोश झाला की बस झाला, इनफ is enough. फार वेळा आपण त्यांचे लाड सहन केले. मागे सर्जिकल स्ट्राईक केला होता, तिथल्या अतिरेक्यांचा बंदोबस्त केलेला होता. नंतर बालाकोटचा स्ट्राईक झाला, पाकिस्तानमध्ये घुसून तिथल्या अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले. परंतु यावेळेस ठरवलं, मोदीजींनी सांगितलं पाकिस्तान ने बहुत बड़ी गलती कर दी, उन्हें पता नहीं है, उनको सजा मिलेगी, कल्पना के परीक सजा मिलेगी. आणि म्हणून आता ठरवलंय नुसतं अतिरेक्यांचे तळच नाही उद्ध्वस्त करायचे, नुसतं अतिरेक्यांनाच ठार नाही करायचं, त्यांना मदत करणारे, त्यांच्यासाठी प्लॅनिंग करणारे, मग ते कोणीही असो, जैश ए मोहम्मद असेल, लष्कर तोयबा असेल, अशा अनेक आउटफिट्स आहेत. त्याच्या व्यतिरिक्त I S I, पाकिस्तानची गुप्तहेर संघटना संस्था किंवा पाकिस्तानचा आर्मी चीफ, जे जे कोणी असतील त्यांना सोडायचं नाही. आणि म्हणून आर्मी असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, यांच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना मोदींनी आदेश दिला, तुम्ही प्लॅनिंग करा आणि नुसतं अतिरेक्यांना उडवायचे नाही आहे, अतिरेक्यांचे आका, अतिरेक्यांना बळ देणारे, फायनान्स करणारे सगळ्यांना उडवायचं आहे. आणि म्हणून काल रात्री साडेसात वाजता, सॉरी दीड वाजता अगदी व्यवस्थित प्लॅनिंग करून या तिन्ही एअरफोर्सच्या चीफची, डोवाल साहेब असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील, यांची बैठक होऊन प्लॅनिंग झालं. कोणालाही खबर झाली नाही, मंत्रिमंडळातल्या इतर सहकाऱ्यांनाही माहिती नव्हतं. आणि नऊ टार्गेट फिक्स केलेले होते. मग त्याच्यातले पी ओ केमध्ये सहा होते आणि पाकिस्तानमधले तीन होते. हे सगळे तळ उद्ध्वस्त केले, शंभरच्या वरती अतिरेकी ठार केले. आणि अझर मसूद अझर त्याच्या कुटुंबातले चौदा लोक ठार झाले. रडायला लागला, मी मेलो असतं तर बरं झालं असतं. आणि अख्ख्या जगाला डिप्लोमॅसीने सांगून दिलेलं होतं, आमच्या लोकांवर अतिरेक्यांनी हल्ला केला आहे, त्याचा बदला घ्यायचा आमचा अधिकार आहे. आम्ही फक्त अतिरेक्यांवरच बॉम्ब हल्ला केलेला आहे, आम्ही मिलिटरीवर नाही केला आहे, कॉमन लोकांवर केलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही आमचा हक्क अबाधित ठेवला आणि आम्ही तो अटॅक केला आहे. आणि आमचं ऑपरेशन सिंदूर काय नाव दिलं, ज्या अतिरेक्यांनी आमचा सिंदूर पुसण्याचा प्रयत्न केला आमच्या सत्तावीस भगिनींचा, त्याचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलं आणि ते यशस्वीपणे पार पाडलं. परंतु त्यांचे एक दोन अतिरेकी ते लपवायचा प्रयत्न करतायत आणि आपली रॉ असेल, गुप्तचर संस्था असेल, त्यांचे एकदम करेक्ट इनपुट आणि करेक्ट प्रिसिजन नाही. मी राज्यमंत्री असताना रफालचा सौदा झाला होता. त्यावेळेस बराच गदारोळ काही लोकांनी उठवला होता. मी त्यात जाणार नाही, राजकारण करणार नाही. रफालच्या विषयी अनेक क्वेश्चन मार्क झाले, पण त्यावेळेस ज्यावेळेस रफाल घेतलं त्यावेळेस Rafale with thirteen India specific म्हणजे काय, नुसतं रफाल विमान तर fourth generation fighter airplane plane तर आहेच, परंतु त्याला तेरा गोष्टी चिकटवलेल्या होत्या जे भारताने मागून घेतलं होतं. त्याच्यातलं पहिलं म्हणजे स्काल्प मिसाईल. हे जे नऊ टार्गेट बरोबर उद्ध्वस्त केले ते आपल्या स्काल्प मिसाईलने केले. मग त्याच्यात इतर ज्या काही गोष्टी येतात त्याचा प्रचंड फायदा झाला. विथ प्रिसिजन पाकिस्तानमध्ये जावंही लागलं नाही, भारतात राहून उडवले. आणि अजून ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही आहे, अजून बारा एक्स्ट्रा टार्गेट्स आहेत, ते पळवतायत अतिरेक्यांना इकडनं तिकडनं तिकडनं इकडे. तुम्हाला माहिती असेल गेल्या सहा महिन्यात अडोतीस अतिरेकी पाकिस्तानमध्ये जाऊन मारले. बातमी काय येते, अनआयडेंटिफाईड पर्सन, अनोळखी माणसाने. आता मी बाकीचं बोलत नाही, पण ही आहे आपली गुप्तचर यंत्रणा. आणि त्याच्यामुळे पाकिस्तान भूमीतला एक पण अतिरेकी जिवंत ठेवायचा नाही हा निर्धार केला आहे, हे लक्ष केलेलं आहे. आणि म्हणून मोदी है तो मुमकिन है, कारण हे हल्ले आधीही झालेले आहेत, आपण कधीच रिटॅलिएट केले नाहीत. आपण सर्जिक उरीच्या वेळेस आपले अठरा अठरा जवान शहीद झालेत, आपण दहा दिवसात बदला घेतला सर्जिकल स्ट्राईकने. पुलवामाला चाळीस जवान शहीद झालेत, आपण लगेच पंधरा दिवसा बारा दिवसांनी बालाकोटला म्हणजे पाकिस्तानमध्ये जाऊन बालाकोटचा स्ट्राईक त्या जगाला अचंबित करणारा होता, कारण बारा विमाने गेलेत बॉम्बार्डिंगसाठी आणि इतर बारा विमानं त्यांना कव्हर करण्यासाठी, त्यांच्यावर कोणी हल्ला करू नये, आणि यशस्वीरित्या परत आले. आणि त्या पार्श्वभूमीवर त्याच्यापेक्षा सरस असा हा अटॅक आहे आणि याच्यावर थांबणार नाही. आणि पाकिस्तानला सांगितलं आहे, सगळ्या जगाला सांगितलं आहे, आमचं टार्गेट फक्त अतिरेकी आहे, आमचं टार्गेट पाकिस्तानी सेना नाही आहे, आमचं टार्गेट पाकिस्तानी जनता नाही आहे. पण तरी पाकिस्तानने आगळीक केली तर आम्ही पाकिस्तानला तोंड देण्याला सक्षम आहोत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी अतिशय जवळनं मोदी साहेबांना आणि आपल्या फोर्सेसना बघितलेले. दोन हजार चौदाला जेव्हा मोदी साहेबांनी पदभार, दोन हजार चौदापासनं मोदी साहेबांनी एक ठरवलं, आपल्या सीमा सुरक्षित पाहिजे, आपल्या सीमा सुरक्षित पाहिजे, त्यासाठी आपली सिद्धता अतिशय चांगली पाहिजे, आपल्याकडे ॲम्युनिशन भरपूर प्रमाणात पाहिजे, आपल्याकडे आर्मीसाठी जे लागणारे रणगाडे असेल, आर्मीसाठी लागणारे आधुनिक उपकरण, पूर्वीचा युद्ध करायचा जो काही पद्धत होती ती बदलली. पूर्वी जास्त करून रणांगणावर त्याचा फैसला होत होता. आता टेक्नॉलॉजी इतकी प्रचंड वाढलेली आहे, मिसाईल्स मोठ्या प्रमाणात तयार होत आहेत, तर अशा बटणं दाबून इलेक्शन
युद्ध.
युद्ध युद्ध लढाईची पद्धत झालेली आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्या बाबतीत आपला मिसाईल प्रोग्रामही अतिशय चांगला आहे. आपल्या राष्ट्रपतींनी ज्यावेळेस ते मिसाईल प्रोग्रामचे चेअरमन होते त्यावेळेसपासनं मिसाईल प्रोग्राम अतिशय चांगला होत चालला आहे. आणि गेल्या दहा वर्षात आपणही मोठमोठे मिसाईल्स तयार केलेले आहेत. आपल्याकडे शत्रू राष्ट्राकडे पण न्यूक्लिअर वेपन्स आहेत, परंतु आपल्याकडे आयरन डोम, इस्रायलच्या धर्तीवरचा आयरन डोम आपण घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचे जरी मिसाईल्स तिकडनं निघाले तर ते आपल्या भारतात पोहोचण्याच्या आत इंटरसेप्ट करायची आपली ताकद आहे. म्हणजे संरक्षण, आपल्या बॉर्डर्सचं संरक्षण करण्यासाठी जी सिद्धता लागते या दहा वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे, त्याच्यामुळे भारताला कोणीही लाईटली घेऊ नये, अगदी चीनने सुद्धा घेऊ नये. आणि आपले तिन्ही फोर्सेसचे प्लॅनही तोच आहे. आणि मोदींनी त्यांना सांगितलेलं आहे तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य
त्यांना बेचिराख केला पाहिजे मिलिटरीला.
होणारच आहे. त्याच्यामुळे लपतायत ते. तो मुनीर कुठे येतो बाहेर, बिळात लपलेला आहे.
बाबा, युद्ध होईल भारत पाकिस्तान?
युद्ध होणार नाही, कारण समोर पैलवान मोठा आहे. एक मरतुकड्या फक्त हातपाय आपटू शकतो, बोंबलू शकतं, शिव्या शाप देऊ शकतो, तर त्या पैलवानाशी लढू शकत नाही. करतील ते, काय करतील? एकोणीसशे सत्तेचाळीसपासनं तेच करत आले, त्यांच्या चौक्यांवरनं गोळीबार. मग त्यांनी गोळीबार केला तर त्याच्या दहा पटीने उत्तर आपल्याकडनं जातं. मला चांगलं आठवतं, मी संरक्षण राज्यमंत्री असताना असाच गोळीबार व्हायचा आणि आपल्या फोर्सेस प्रचंड प्रमाण, आपल्या फोर्सेसना सांगून ठेवलं आहे दिल्लीपर्यंत परमिशनची वाटच पाहायची नाही. तर शेवटी तिकडनं डी जी एम ओकडनं फोन यायचा, आता तुम्ही थांबवा फायरिंग, आम्ही पण थांबवतो.
बाबासाहेब, आता ही आपल्या
कसं आहे, आपण राहतो या जगात, या जगात आपल्या सगळ्या राष्ट्रांशी चांगले संबंध आहेत. आपलं आज आपल्याबरोबर सगळे राष्ट्र आहेत, एक तुर्की सोडून. का आहे की आपण आपला स्टँड अतिशय क्लिअर केलेला आहे की आमचं अतिरेकी अतिरेक्यांना आम्हाला संपवायचं आहे. अतिरेक्यांना हा आमचा अधिकार आहे, कारण त्या अतिरेकी आमच्या भूमीत येऊन निरपराध लोकांना ठार मारतात, तर आमचा अधिकार आहे. आणि त्या लोकांनी ॲक्सेप्ट केलं, अमेरिकाने ॲक्सेप्ट केलं, चीनने ॲक्सेप्ट केलं, रशियाने ॲक्सेप्ट केलं. पण आपण जर कधी पी ओ के जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न करू तर मग आपण आक्रमक ठरणार आहोत. तर त्याच्याऐवजी जे बांगलादेशमध्ये केलं, लोकांनी उठाव केला, तर तो दिवसही फार दूर नाही. पी ओ केचे लोक उठाव करतील. आज अशीच परिस्थिती आहे. बलुचिस्तानचे ब बलूच लिबरेशन ऑर्गनायझेशन पख्तून उठाव करताय, सिंध प्रांत उठाव करतायत, त्याचे चार तुकडे होणे, ते अपने मौत मरने वाला है पाकिस्तान, हम क्यों पाप ले उसका.
खैबर पख्तून उठाव करत शक्यता आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे. कोंडाईबारी घाटात एस टी बस पलटी होण्याची दुर्दैवी घटना घडली होती. या अपघातात काही प्रवासी देखील जखमी झाले होते. या घटनेनंतर नंदुरबार जिल्ह्याचे खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देत परिस्थितीची पाहणी केली. घाटातील वाहतूक व रस्त्यांच्या स्थितीची माहिती घेत त्यांनी संबंधित ठेकेदार व इंजिनियर यांना रस्त्यांच्या दर्जाबाबत काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. घाटातील रस्त्यांची खराब अवस्था ही अपघातास कारणीभूत ठरू शकते, याकडे त्यांनी अधिकाऱ्यांचे लक्ष वेधले. अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांची त्यांनी भेट घेऊन विचारपूस केली. त्यांना तातडीने वैद्यकीय मदत मिळावी यासाठी आवश्यक त्या सूचना प्रशासनाला दिल्या. यावेळी साक्री तालुक्याचे काँग्रेस तालुका अध्यक्ष भानुदास गांगुर्डे व साक्री तालुक्यातील अन्य स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.
धुळे पुणे धुळे ही स्वतंत्र रेल्वे सुरू करा अशा प्रकारची मागणी मी धुळेकर संघटनेच्या वतीने रेल्वे प्रशासनाकडे करण्यात आली आहे. कोविडच्या अगोदर धुळे ते पुण्यासाठी दोन बोग्या सुरू करण्यात आल्या होत्या, परंतु कोविडमुळे त्यानंतर ह्या बोग्या बंद करण्यात आल्या. त्या बोग्यांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद देखील मिळाला होता. धुळे मुंबई रेल्वेला नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता धुळे पुणे रेल्वे देखील त्याच धर्तीवर सुरू करावी अशी मागणी मी धुळेकर संघटनेने केली आहे. धुळे जिल्ह्याची वाढणारी लोकसंख्या तसेच जिल्ह्यातून धुळे पुणे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची संख्या लक्षात घेता धुळे पुणे स्वतंत्र रेल्वे सुरू करण्याची गरज निर्माण झाली आहे. या रेल्वेच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनासह धुळे जिल्ह्यातील नागरिकांना देखील याचा फायदा होणार आहे. या माध्यमातून रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊन उद्योगाला देखील चालना मिळणार आहे. त्यामुळे तात्काळ धुळे पुणे धुळे रेल्वे सुरू करावी अशी मागणी मी धुळेकर संघटनेने रेल्वे प्रशासनाकडे केली आहे.
धुळ्याहून पुण्याला जाणाऱ्या जाणाऱ्या लो प्रवाशांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर आहे. धुळ्याहून विद्यार्थी, व्यापारी तसेच मेडिकल ट्रीटमेंटसाठी जाणारे पुण्याला व येणारे असे खूप प्रवासी आहेत. धुळ्याहून सध्या बरेचसे लोक खाजगी वाहनांनी प्रवास करतात व त्यामुळे तो परवडणारा नसतो. धुळे पंचक्रोशीतून या मोठ्या प्रमाणावर जाणाऱ्या पुण्याला व तिथून येणाऱ्या प्रवाशांचा एक डिमांड बघता आम्ही स्टेशन प्रबंधक साहेब मिस जाधव साहेबांना एक निवेदन देऊन मी धुळेकर संघटनेतर्फे मागणी केली आहे की धुळे ते पुणे व पुणे ते धुळे अशी स्वतंत्र रेल्वे सेवा सुरू करावी. त्यामुळे धुळे पंचक्रोशीतील म्हणजे फक्त धुळ्याहूनच नाही तर धुळ्याला लागून जितके तालुके आहेत किंवा गाव आहेत तेथूनही पुण्याला जाणाऱ्या किंवा तिथून येणाऱ्या प्रवाशांना खूप सुविधा होईल. कारण की धुळ्यात उद्योगधंदे खूप वाढले आहेत, त्यामुळे व्यापारी दृष्टीने सुद्धा किंवा शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा धुळ्याचे महत्त्व वाढले आहे, पुण्याचेही महत्त्व वाढले आहे. तर या सर्व गोष्टींना बाबींना लक्षात ठेवून आम्ही रेल्वे बोर्डाला विनंती करत आहोत मी धुळेकर संघटनेतर्फे की लवकरात लवकर धुळे ते पुणे व पुणे ते धुळे अशी स्वतंत्र रेल्वे सेवा सुरू करावी.
या प्रसंगी मी धुळेकर संघटनेचे अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश वाघ, छोटू विस्पुते, विशाल गायकवाड, छोटू पोतदार, अफ्रिदी शेख आदी उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.